आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
गावागावात जातीय सलोखा राहावा, आपापसातील भांडणे निर्माण होऊ नयेत, प्रत्येक समाजाचे पावित्र्य अबाधित राखले जावे, सर्व जाती धर्माचे धार्मिक सण उत्सव, विविध परंपरा सर्व समाजाने एकत्र येऊन साजरी करावीत. एक गाव एक गणपती सारखे उत्सव एकत्रित साजरे करावे. गावागावात विविध समाजात तेढ निर्माण होऊ नये म्हणून बागलाण तालुक्यातील नवे निरपूर येथे शांतता समितीची बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी सटाणा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक बाजीराव पोवार प्रमुख मार्गदर्शक म्हणून उपस्थित होते. यावेळी पोलीस निरीक्षक बाजीराव पोवार आपल्या मार्गदर्शनपर भाषणात म्हणाले की तालुक्यातील सर्वच गावांमध्ये जातीय सलोखा राखला जावा, आपापसातील भांडणे गावातच समंजसपणे मिटावीत, यामुळे पोलिसांवरती येणारा अतिरिक्त भार देखील कमी करण्यास मदत होते. गावागावात शांतता अबाधित राहते. तसेच पोवार पुढे म्हणाले की शासनाने गावोगावी तंटामुक्ती समिती स्थापन केलेली आहे. पोलीस पाटील भक्कमपणे गावकऱ्यांच्या पाठीशी उभे राहावे. गावातील ग्रामपंचायत सरपंच व सर्व सदस्यांनी लोकभिमुख कामे करावीत. गावकऱ्यांनी देखील त्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहिले पाहिजे. जाती जातीत होणारे वाद थांबले पाहिजे. सर्वांनी मिळून मिसळून सर्व जातीचे सण उत्सव, जयंती, पुण्यतिथी एकत्रित येऊन साजरी करावी. एक गाव एक गणपती सारखे उपक्रम राबवले पाहिजेत. यासाठी ज्येष्ठ मंडळींनी पुढाकार घ्यावा. तसेच महिला वर्गांनी देखील हळदी कुंकू सारखा कार्यक्रम एकत्रित येऊन साजरा करावा. यामुळे एकमेकांविषयी प्रेमभावना निर्माण होते. तसेच इतर समाजाविषयी आदर निर्माण होतो व आकस कमी होतो. तसेच गावात बालविवाह रोखण्यासाठी सर्व गावकऱ्यांनी एकमेकांना प्रोत्साहित करण्याचे गरजेचे आहे. सोशल मीडियाचा योग्य प्रकारे उपयोग करावा. जाती जातीत तेढ निर्माण होईल असे संदेश पाठवू नये. तसेच पोवार पुढे म्हणाले की पर्यावरणाचा समतोल राखला जावा, यासाठी प्रत्येकाने पुढाकार घेऊन किमान एक तरी झाड लावावे व ते जगवावे असे आपले आद्य कर्तव्य आहे. शांतता समितीच्या बैठकीसाठी नवे निरपूरचे सरपंच मुन्नादादा सूर्यवंशी, तंटामुक्त अध्यक्ष शिवनाथ पवार, सचिन सूर्यवंशी, जितेंद्र सूर्यवंशी, निलेश सूर्यवंशी, माजी सरपंच भाऊसाहेब सूर्यवंशी, ग्रामसेवक ए एम देवरे व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सटाणा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक बाजीराव पवार यांनी स्वखर्चातून सर्व उपस्थित गावकऱ्यांना एक वृक्ष भेट म्हणून दिली. यावेळी त्यांनी झाड लावणे व जगवणे यासाठी गावकऱ्यांना शपथ देखील दिली. बागलाण वृत्तांतसाठी भगवान पवार.